मित्रांनो, 22 मार्चपासून IPLच्या 17व्या सीझनला सुरुवात होत आहे. IPL म्हटलं की चौकार षटकारांची आतषबाजी प्रेक्षकांना पाहायला मिळत असते. तर आतापर्यंतच्या IPLच्या इतिहासात सर्वाधिक षटकार मारणारे संघ कोणते, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, गुजरात टायटन्सच्या खात्यात सर्वात कमी म्हणजेच 203 षटकार आहे. तर LSG आणि SRHच्या नावावर अनुक्रमे 230 आणि 860 षटकार आहे. तर आंद्रे रसेलची टीम KKRच्या नावावर 1351 षटकार आहे. तर पंजाब किंग्सच्या खात्यात 1393 षटकार आहे. पुढची टीम आहे ती म्हणजे दिल्ली कॅपिटल. दिल्ली कॅपिटलच्या नावे 1213 षटकार आहे. तर राजस्थान रॉयल्सच्या नावावर 1123 षटकार आहे. तर महेंद्रसिंग धोनीची टीम CSKच्या नावे 1401 षटकार आहेत. विराट कोहलीची टीम RCBच्या नावावर 1484 षटकार आहे. तर नंबर 1वरती आहे ती म्हणजे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत सर्वाधिक म्हणजेच 1548 षटकार मारले आहेत.